असं नका करू हो दादा. अहो, तुमच्या गाडीच्या खर्च एवढाच तर मला पगार नाही हो दादा. अहो, घरात एकटाच कमवतो हो दादा. तुम्ही असं काय केलं हो दादा? हॅलो, हा सुन दादा, मला एक 7-8 हजाराची गरज होती. मला अर्जंट पैसे भेटतील का? तुमचे काय असेल त्याचं मी व्याज द्यायला तयार आहे सोनू दादा. हा, बरोबर. हा, धन्यवाद दादा, धन्यवाद.
काय रे भाऊ, एवढा रात्रीचा फोन केला आणि पैसे मागितले, काय झालं?
अहो दादा, माझ्याकडून ना त्या डिझेल गाडीत पेट्रोल पडलंय. त्या लोकांनी माझी गाडी नेली आणि त्यांची गाडी रिपेअरसाठी लावली.
ए यार, बरं ठीक आहे.
दादा, खरंच धन्यवाद. तुमचे पैसे व्याजासकट मी लवकरात लवकर वापस करीन. खरं धन्यवाद दादा.
ए ऐक मित्रा, हे पैसे परत करायची गरज नाही. तर हे पैसे आहे ना, मी 4-5 दिवसात कमवतो. तसे तू पैसे पूर्ण महिना तुझा पगार या. टेन्शन घेऊ नको तू. देवानी मला घेणार नाही तर देणार बनवलंय. टेन्शन घेऊ नको.